आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड मीरा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय रुग्णालयामध्ये अत्याधुनिक यंत्रसामग्री व साधन सामग्रीचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाले जिल्हा नियोजन समितीच्या फंडातून बारा कोटी खर्चून अत्याधुनिक यंत्रसामग्री उपलब्ध करून देण्यात आली असून गरीब आणि गरजू रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे मोफत उपचाराची सुविधा मिळणार आहे यामध्ये मेंदूच्या सर्जरीसाठी लागणारे साहित्य डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी लागणारी विविध मशिनरी कान नाक घसा युनिट भूलतज्ञ विभागातील मशिनरी सर्जरी विभागातील ॲडव्हान्स मशिनरी आय सी यू बेड व मॉनिटर डायलिसिस मशीन यू एस जी मशीन इको मशीन सिरिंज पंप अशी अनेक अत्याधुनिक तंत्रज्ञान साहित्य या ठिकाणी बसवण्यात आले गरीब आणि गरजू रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे मोफत उपचाराची सुविधा मिळणार आहे कोरोना काळात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मिरज शासकीय रुग्णालयात आता अद्ययावत मशिनरी उपलब्ध झाली आहे सांगली जिल्ह्याबरोबरच अन्य जिल्ह्या आणि कर्नाटकातून उपचारासाठी मिरजेत येणाऱ्या रुग्णांना याचा लाभ होणार आहे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे खासदार संजय काका पाटील जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे महापालिका आयुक्त सुनील पवार अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नंदनंदकर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका रहाटी डॉक्टर रुपेश शिंदे आणि मिरज शासकीय रुग्णालयातील सर्व विभाग प्रमुख डॉक्टर आणि कर्मचारी उपस्थित होते आज आपल्या मिरजमधील शासकीय रुग्णालय मिरज राज्यामध्ये एक उत्कृष्ट रुग्णालय करण्यासाठी व सांगली जिल्ह्यातील गरीब गरजू रुग्ण उपचारासाठी इथं येतात त्यांची सुविधा सेवा पुरे व्हाव्या ह्यासाठी आज हिथं आपण शिवला हॉस्पिटलला बारा कोटी तीस लाखाच्या आपण लागणाऱ्या जरुरी मशीन आपण ह्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्यामध्ये मेंदू सर्जरी करण्यासाठी मायक्रोस्कोप आणि बाकी त्याला लागणारे सगळं सामान ते दिलेलं आहे डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी विविध मशीनचा वापर करून त्या विविध मशीन आपण त्यांना दिलेल्या आहेत कान घास नाक कान नाक ना घसा ना ह्यामधले जे असतात एंटी म्हणतो मी त्याला त्याचे सगळे मशिनरी ऑपरेशन करणारे मशीन आपण त्यांना दिलेल्या आहेत बोल तज्ज्ञ त्यांच्यासाठी लागणारी सगळी उपक्रम हे आपण त्यांना दिलेल्या आहेत सर्जरी विभागात हँड सर्जरी करण्यासाठी एंडोस्कोपी लॅप्टोस्कोपी लेझर मशीन ई टी ओ मशीन स्पाइन आणि ब्रेन सेट ह्या ह्या मशीन सर्जरी आय सी यू अत्यादोग करण्यासाठी ॲडव्हान्स आय सी यू बेड आपण त्यांना दहा दिलेले आहेत अजून त्यांची जरुरी आपल्याला त्या पंधरा बेड अजून त्यांचे पुढे आपण ते अॅडमिट करू मेडिकल आय सी यू सुधारणा करण्याससाठी डाय डायलिसिस मशीन यू सी जी मशीन मॉनिटर इको मशीन आ, सिरीज पंप असे अनेक उपकरणं आपण त्यांना दिलेले आहे एक तर ती मशीन होते की जे आपण ऑपरेशनसाठी जे इक्विपमेंट वापरतो त्या इक्विपमेंटमध्ये ते, ते स्वच्छवन आणि रोग व दोषमुक्त व्हावेत त्यासाठी ते, ते, ते एक मशीन आपण दिलेलं आहे की जे उपकरणं हँडलोज असतील बाकी काय सगळं सामान असेल ऑपरेशनचं ते ते रोगमुक्त व्हावं त्यासाठी ते एक मशीन आपण त्यात दिलेलं आहे अशा विविध मशिनरी आज आपण इथं उपलब्ध केलेली आहेत काही दिवसामध्येच आपल्याला एक ई सी मशीन आणि आपल्या सी डी एम मशीन ह्या दोन्ही मशीन आपण इथं उपलब्ध करून देतो आहे त्याचेही टेंडर निघालेलं आहे पंचवीस कोटी रुपयेच्या पण एम आर आय देतो आहे आणि दहा कोटीचं काहीतरी सिटी स्कॅन दहा कोटी सिटी स्कॅन देतो आहे त्याची टेंडर निघालेले आहेत टेंडर झाल्यानंतर ताबडतोब त्या ता दोन मशीन आव म्हणजे अत्यावश्यक मशीन आता, आता चांगल्या लेटेस्ट मशीन ते येतील आपल्याला की ते दिवसाला आपल्याला नव्वद आपल्याला एम आर आय एम आर आय सिटी स्कॅन करू शकतात अशा मशीन सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलचं पण आता मी आपल्या मिरजच्या सुपर स्पेशल हॉस्पिटलचा प्रस्ताव केंद्र शासनाने गेलेला आहे पुढल्या हप्त्यात आम्ही म दिल्ली जाणार आहोत त्यावेळी त्याचीही मंजुरी आम्हाला मिळेल असं आम्हाला आशा वाटते आणि तेच एक सुपर स्पेशल हॉस्पिटल आपण इथं उभा करतो आहे आता आपण इथून गेल्यानंतर एक मिरजमध्ये जिथं नगरपालिकेचा दवाखाना आहे लक्ष्मी चौकामध्ये तिथं महिला आणि बाल रुग्णासाठी अठ्ठाज कोटीचं हॉस्पिटल उभा करतो आहे त्याचं आता उद्घाटन करायला आपण सगळे जाणार आहात धन्यवाद मशिनरी बसवतो आपण डेव्हलपमेंट करतो पण त्या ह्या ठिकाणी लागणारे नाही आहेत लहान डॉक्टर डॉक्टरचं मध्यंतरी झाले होते इथे डॉक्टर अचानक शिफ्ट केले गेले त्यामध्ये कॅमेरामध्ये आम्ही आवाज उडला की अचानक तुम्ही डॉक्टर शिफ्ट करत असाल तर तुम्ही शिफ्ट करायच्या अगोदर तिथं व्यवस्था दुसऱ्या डॉक्टरची आणून व्यवस्था करायला पाहिजे होती असं त्यांना मानले गेलं पण काल परवाशी सहा डॉक्टर इथं पहिले आलेले आहेत निश्चितच ह्या पंधरावीस दिवसामध्ये आणखी बाकी डॉक्टर इथे येतील आणि आता चांगले डॉक्टर सर्जन तर खूप चांगले डॉक्टर आलेले तिथं त्यामुळे आपण प्रयत्न करू की त्यामुळे तो आपला बॅकलॉग सगळा पुरा होईल